शनिवारी सरकारचं शिष्टमंडळ हे मनोज जरांगे पाटलांना भेटलं आणि आरक्षणासाठी आणखी काही वेळ देण्याची मागणी केली. यानंतर आज मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची बैठक मनोज जरांगे पाटलांनी घेतली आणि यानंतर सरकारच्या अतिरिक्त वेळेची मागणी जरांगे पाटलांनी धुडकावून लावली. तर मिळालेल्या कुणबी प्रमाणपत्रावरनं मनोज जरांगे पाटलांनी सरकारसमोर बारा मागण्या ठेवल्यात. बघूयात.
कोपर्डीचा खटला हा मराठ्यांच्या काळजाला लागलेला बाण आहे. सरकार कोपर्डीचा खटला मार्गी काढणार आहे का नाही? इथं काही नाही करून आमचे पोर आत टाकीत आहे का नाही, आणि त्याला आत शिकिता. वारे सरकार.
मनोज जरांगेंनी सरकारला दिलेली डेडलाईन संपायला अवघे सात दिवस उरलेत. मात्र त्यापूर्वी जरांगेंनी आपली भूमिका आणखी आक्रमक केली आहे. चोवीस डिसेंबर नंतर एक तासही देणार नसल्याचं त्यांनी ठणकावलंय. सरकारनं निर्णय न घेतल्यास तेवीस डिसेंबरला आंदोलनाची पुढची दिशा जाहीर करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
मराठ्यांना चोवीस डिसेंबरच्या आत ठरल्याप्रमाणे जे लिहून तुम्ही नेलंय तुमच्या तज्ञान त्याचप्रमाणे द्यावं, नसता नाविलाज सतराचं तेवीस वर गेलंय, परंतु घंटा सुद्धा वाढलेला नाही. हे मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं आहे आणि सरकारनं पण. सरकारला एक घंट्याचाही वेळ दिलेला नाही. चोवीस डिसेंबर दिलेली तीच फायनल आहे, फक्त तेवीसला आमच्यावर घोषणा करायची वेळ येऊच नये. मुंबई ही देशाची राजधानी आणि आमच्या महाराष्ट्राची शान, तिला बघायला आम्ही जाऊ नये का? जायचं नाही पण जाऊ नये का? आता गेलोच ना एक एक जण, आता जरा दहा सहल नसते काय बाबा, जाऊ नये असं काही आहे का? असलं तर सांगून द्या बा, तुम्ही या मुंबईशी तुमचा काही संबंध नाही, तुम्ही इथं आम्ही आमचा आसामला राहायला जातो सगळे.
अंतरवाली सराटीत मराठा समाज बांधवांची बैठक पार पडली. त्यानंतर मनोज जरांगेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. आतापर्यंत राज्यात चोपन्न लाख मराठ्यांना कुणबी नोंदी मिळाल्याची माहिती महाजनांनी दिल्याचं जरांगेंनी सांगितलं.
तुमचा जर सातबारा मिळाला तर मला एक एकर जमीन द्यावा लागणार. तसं ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं तर तुमच्या शासकीय नोंदी असणं आवश्यक आहे. मग आता मराठ्यांच्या काल दिलेले गिरीश महाजन साहेबांनी माहिती चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी मिळाल्या. मग जर मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात याचा अर्थ मराठा हा ओबीसी आरक्षणात आहे. मग मराठ्यांना ओबीसी आरक्षणात तुम्ही कस काय येऊ नका म्हणता?
हे जी आकडेवारी सरकारद्वारे किंवा त्या समितीद्वारे घोषित केली जाते हे पूर्णतः मराठा समाज आणि ओबीसी समाजाची दिशाभूल करणारी आहे. मी अशा प्रकारे मागणी केली आहे शिंदे समितीकडे की तुम्ही तुम्ही जे आकडे घोषित करता याची स्क्रू स्क्रुटिनी करा, एक्झॅक्ट किती नोंदी सापडल्या ते घोषित करा. समितीचं काम सुरू व्हायच्या आधीच किती लोकांना प्रमाणपत्र सरकारने वितरित करे केले ते घोषित करा आणि मग उर्वरित नोंदी या नवीन नोंदी आहेत असं सुद्धा घोषित करा. मी आपल्याला खात्रीने सांगतो, झिरो पॉईंट फाईव्ह किंवा वन टक्क्याच्या वर नवीन नोंदी नाही.
एकीकडे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असं राज्य सरकार म्हणतंय, मात्र दुसरीकडे मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करावा या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत.
ज्या नोंदी सापडल्यात, आपला क्रमांकाचा एक मुद्दा, आपल्या ज्या नोंदी सापडल्यात आज सरकारला या बैठकीच्या माध्यमातून आम्ही जाहीर सांगतो, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या. काही द्यायचे थांबवले असं आमच्या कानावर आहे. आजच्या बैठकीच्या माध्यमातून पहिली मागणी, ज्या नोंदी सापडल्यात त्यांना सगळ्यांना प्रमाणपत्र तातडीनं द्या. ज्या वर्षापासूनची नोंद सापडली, मान्य आहे तुम्हाला, जी नोंद ज्या वर्षापासून सापडली तेव्हापासूनचा त्याचा सगळा परिवार, मग त्याचा पंजोबापासून जर सापडली असली तर पंजोबापासूनचा परिवार धरायचा आतापर्यंत आणि इथून पुढचे सगळे, मान्य आहे का तुम्हाला सगळ्याला? त्या नोंदीवरती सरकारनं सगळ्या परिवाराला त्याच्या द्यायचे. दोन, त्याचे सर्व नातेवाईक संबंधित त्याच्या नातेवाईकाला पण द्यायचे त्या नोंदीच्या आधारावर. तुम्हाला सगळ्याला हे मंजूर आहे का? तीन, त्याचे सगळे रक्ताचे सगळे सोयऱ्याला द्यायचे त्या एका नोंदीवाल्याचे.
मनोज जरांगेंनी राज्य सरकारसमोर बारा मागण्या ठेवल्यात आणि या मागण्या करताना कोपर्डी घटनेचा आवर्जून उल्लेख केलाय. ज्या नोंदी मिळाल्या त्या आधारे चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण जाहीर करा. ज्या नोंदी सापडल्या त्यांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या. एका नोंदीवर सर्व कुटुंब, बाहुबंद, रक्ताच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र द्या. शिंदे समितीने चोवीस डिसेंबर नंतरही नोंदी शोधण्याचं काम सुरू ठेवावं. मराठा आरक्षणाचा कायदा पारित केला तरी कुणबी नोंदी कायम ठेवा. मराठा आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्या. तेरा हजारपेक्षा अधिक मराठा उमेदवारांना तातडीनं नियुक्ती पत्र द्या. मराठा आरक्षण मिळेपर्यंत नोकर भरती नको.
कोपर्डीचा खटला तात्काळ निकाली काढा. पुरातत्व खात्याकडील कुणबी नोंदीचे सर्व पुरावे महसूल विभागाकडे वर्ग करावे. टीसीवरील कुणबी नोंद शासकीय नोंद म्हणून ग्राह्य धरावी. आई वडिलांची जात मुलाला लावा. ज्या परिस्थितीत आई ओबीसी आणि वडील ओपनमध्ये असेल अशा परिस्थितीमध्ये आई वडिलांची जात मुलाला द्या.
कोपर्डीचा खटला हा मराठ्यांच्या काळजाला लागलेला बाण आहे. सरकार कोपर्डीचा खटला मार्गी काढणार आहे का नाही? इथं काही नाही करून आमचे पोर आत टाकीत आहे का नाही? आणि त्याला आत शिकिता. वारे सरकार, त्याला आत शिकिता, पुस्तकं घेऊन दिले त्याला. त्याला पुस्तक त्याच्या हातात हातोडा द्या ना, जरा फोडून द्या ना त्याला खडी दगड. शिंदे समितीला मुदतवाढ सरकारने दिली पाहिजे. या बैठकीच्या माध्यमातून आम्ही सरकारला आणखीन एकदा विनंती करतो की तिला मुदतवाढ करून तिला सापडून द्या, अभ्यासक वाढवा, नोंद सापडली की दे जा मराठ्याला, काय देतो तेवढाच कमी होईना आमचा एक आहे ओरिजिनल सापडल्यावर. त्यामुळे तिला ही मुदत वाढ द्या, तिला तिचं काम कायमस्वरूपी करू द्या.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी केलेल्या मागण्या सरकार मान्य करणार का? चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना सरसकट आरक्षण जाहीर करणार का? ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता सरकार कसं आरक्षण देणार? जर सरसकट आरक्षण न मिळाल्यास मनोज जरांगे मुंबईची कोंडी करणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळण्यासाठी चोवीस डिसेंबरपर्यंत वाट बघावी लागेल. सचिन जिरेसह सूरज बोरावके, pudhari news.